पोलीस रेसिंग डे निमित्त पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या हस्ते दोनशे चौदा फिर्यादी यांना दोन कोटी अठ्ठ्याऐंशी रुपये किमतीचा जप्त मुद्देमाल परत. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयाअंतर्गत असलेल्या पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात घडलेले मालमत्तेविषयक गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टिकोनातून मार्गदर्शनपर सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने मागील गेल्या वर्षभरात दाखल मालमत्तेविषयक गुन्हे उघडकीस आणण्याकरिता सर्व पोलीस ठाण्याचे तसेच गुन्हे शाखा युनिट एक, दोन व मध्यवर्ती गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी अहोरात्र अथक परिश्रम घेऊन गुन्हे उघडकीस आणून त्यातील आरोपींकडून गुन्ह्यातील चोरलेला किमती माल हस्तगत केला आहे. त्यामध्ये सोन्या चांदीचे दागिने एक कोटी सदुसष्ट लाख त्रेपन्न हजार सहाशे एकोणसत्तर रुपये किमतीचे, रोख रक्कम अठ्ठेचाळीस लाख छप्पन्न हजार पाचशे तीस रुपये, मोटरसायकली अकरा लाख सत्याऐंशी हजार पाचशे रुपये किमतीच्या, मोटर वाहन तेवीस लाख सत्तर हजार रुपये, मोबाईल फोन एकोणतीस लाख पंचवीस हजार नऊशे रुपये किमतीचे, इतर मौल्यवान वस्तू सात लाख तेहतीस हजार पाचशे रुपये किमतीचा असा एकूण दोन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख सत्तावीस हजार नव्याण्णव रुपये किमतीचा मुद्देमाल. वरील मुद्देमाल न्यायालयाच्या आदेशान्वये तसेच भारतीय नागरिक सुरक्षा संहिता एकशे सहा तीन प्रमाणे दिनांक आठ एक दोन हजार पंचवीस रोजी प्रारंभपूर्वक रेसिंग डेच्या दिवशी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली दाखल गुन्ह्यातील फिर्यादी यांना भीष्मराज सभागृह, पोलीस मुख्यालय, नाशिक शहर येथे आयोजित मुद्देमाल वाटप कार्यक्रमादरम्यान सन्मानपूर्वक परत करण्यात आला. यापूर्वी देखील नाशिक पोलीस आयुक्तालय हद्दीतील मालाविरुद्धचे गुन्हे उघडकीस आणून त्यातील जप्त मुद्देमाल नऊ वेळा मुद्देमाल वाटपाचा कार्यक्रम घेऊन त्यामध्ये एकूण बारा कोटी दोन लाख अठ्ठावीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव रुपये किमतीचा मुद्देमाल फिर्यादी यांना परत करण्यात आलेला आहे. आजच्या कार्यक्रमाच्या वेळेस उपस्थित फिर्यादींपैकी फिर्यादी नामे रामकृष्ण खैरनार, मनोज थोरात, पांडुरंग कुलकर्णी, रमाकांत बोडके अशांनी त्यांचे मनोगत व्यक्त करून पोलीस खात्याविषयी आभार मानून कृतज्ञता व्यक्त केली. सदर कार्यक्रमामध्ये प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, श्रीमती मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कळ यांनी केले. तसेच कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन संदीप मिटकेसह सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांनी केले. सदर कार्यक्रम संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा विशेष शाखा, किरण कुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ, श्रीमती मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या उपस्थितीत पार पडला.
सदर कार्यक्रमात सर्व सहाय्यक पोलीस आयुक्त तसेच सर्व पोलीस स्टेशनचे व शाखेचे प्रभारी अधिकारी व मुद्देमाल कारकून व पोलीस अंमलदार आणि ज्या गुन्ह्यातील मुद्देमाल वाटप करण्यात आला आहे त्या गुन्ह्या शाखेचे फिर्यादी व नाशिक शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र माझा न्यूज साठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.